एकवीस दिवसात तीन रूपात दिसणारा हा गणपती तुम्ही पाहिला आहेत का? हा गणपती आहे कोकणातील खवळे गणपती. या गणपतीची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सुद्धा आहे. आता हा गणपती एक्झॅक्टली कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत पहा. गणपतीची सुट्टी होती त्यामुळे आपण कोकणात आलो होतो आणि आपण आता चाललो आहे devgad आत. तर devgad मध्ये आपण एक गणपतीचं मंदिर आहे ते एक्सप्लोअर करणार आहे आणि त्यासाठी आपण पकडली होती सिक्स सीटर आणि आपण खूप खुश होतो, पण हे काका खुश दिसत नाहीत. असो, पुढे devgad आत पोचल्यावरती तारामुंबरी म्हणून एक गाव लागतं. या गावातच आहे खवळे महागणपतीचं मंदिर. हा रस्ता जरी छोटा असला तरी सिनिक होता आणि समोरच समुद्र दिसत होता आणि हा आपली छोटीशी रिक्षा या रोडवरून आरामात जात होती. आणि शेवटी आपण पोचलो खवळे महागणपतीच्या येथे. हा गणपती नवसाला पावणारा असून याची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सुद्धा आहे. आणि तुम्ही ते बघू शकता, तीनशे तेवीस वर्षांची परंपरा असलेला असा हा गणपती आहे. प्रवेश केल्यानंतर आपण गणपतीची मूर्ती बघितली, पण ती अर्धी लाल आणि अर्धी पांढऱ्या रंगाची होती. त्यानंतर आपल्याला कळालं की हा गणपती एकवीस दिवसामध्ये तीन रूपात दिसतो.
फोटो.
हा पहिला पहिल्या दिवशी असा येतो, नंतर एकवीस दिवसांनी असा.
हा, नाही नाही, हे दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी हा रूप असतो. मग शेवटच्या दिवशी ना हे पिवळे टिपके दिसतात ना.
अच्छा.
नाही नाही, हे रंगवतात रंगवतात. हे शेवटचं.
काकांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा ganesh chaturthi असेल तेव्हा पहिल्या दिवशी या डो गणपतीला चुना लावून त्याचे डोळ्याचे काम केले जाते. दुसऱ्या दिवशी उंदीर मामाला कलर केला जातो आणि तिसऱ्या दिवशीपासून गणपतीचे रंगकाम चालू होते. पाचव्या दिवशीपर्यंत पूर्ण लाल रंग लावून होतो आणि पुढे एकवीस दिवसापर्यंत या गणपतीचे रंगकाम चालू असते. विसर्जनाच्या दिवशी दुपारी पिवळे ठिपके दिले जातात, त्यामुळे मूर्तीचा चेहरा काहीसा उग्ररूप धारण केल्याप्रमाणे दिसतो. या गणपतीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ही गणपतीची मूर्ती मातीची असून ती पूर्णपणे हाताने बनवली असते. ह्याच्यासाठी कोणताही साचा वापरत नाही आणि ही मूर्ती खवळे कुटुंब स्वतःच बनवतात. हा गणपती नवसाला पावणारा असल्यामुळे बरेच लोक या वहीमध्ये आपला नवस लिहितात. बऱ्याच लोकांचा नवस या वहीमध्ये लिहिलेला होता आणि मी सुद्धा आपला नवस या वहीत लिहून ठेवला. आता बघूया गणपती बाप्पा आपला नवस पूर्ण करतात का.
Khawale महागणपतीवर आधारित एक मराठी चित्रपटसुद्धा आहे, त्याचं नाव आहे विघ्नहर्ता महागणपती. या चित्रपटाचे म्युझिक लॉन्च उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर केले होते. तर त्याची काही माहिती आपल्याला इथे पाहावयास मिळते. विसर्जनाच्या दिवशी सकाळी खवळे कुटुंबियांच्या पूर्वजांना पिंडदान केले जाते. गणेशोत्सवात पिंडदान होणारा हा जगातील एकमेव गणपती असावा. खवळे गणपती हा खवळे कुटुंबियांचा घरगुती गणपती असून त्याची जगभर महागणपती म्हणून प्रसिद्धी आहे. तर मंडळी, कसा वाटला हा व्लॉग? नक्कीच आवडला असेल आणि जर आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की हा व्लॉग कसा होता. जर कधी कोकणात आलात तर devgad आतील या गणपतीला नक्कीच भेट द्या, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत stay tuned to my channel. Ganpati Bappa Morya.